महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा देशभरात ऑनलाईन फसवणुकीचे गुन्हे वाढत चालले आहेत पिंपरी चिंचवड पोलिसांनी देशभरात अनेक लोकांना ऑनलाईन टास्कच्या नावावर पैशाचं अमिष दाखवत कोट्यवधींची फसवणूक करणाऱ्या टोळीचा फर्दाफाश केला आहे पिंपरी चिंचवड गुन्हे शाखा युनिट चारच्या पथकाने तांत्रिक विश्लेषण करून ऑनलाईन टास्क फ्रॉडचे सतरा गुन्हे आणत तीन राज्यातून चौदा आरोपींना अटक केली त्याचबरोबर पंच्याण्णव बनावट बँक खाते उघडल्याचं देखील निष्पन्न झालं ज्याद्वारे दोनशे कोटी रुपयांचा फसवणुकीचा व्यवहार उघड उघडकीस आहे आरोपींनी यामध्ये तीन स्तरीय पद्धतीने गुन्हा केल्याचे निष्पन्न झाले असून यामध्ये पहिल्या स्तरावरील आरोपी हे गरीब गरजू व्यक्ती यांचा शोध घेऊन त्यांच्या नावे वेगवेगळ्या वेग वेग खाजगी बँकेत अकाउंट आणि फर्म तयार करत होते दुसऱ्या स्तरा स्तरावर आरोपी हे पहिल्या स्तरावर तयार केलेले बँक अकाउंट आणि किट चेकबुक आणि इंटरनेट बँकिंग विकत घेत होते तिसऱ्या स्तरावरील आरोपी हे ऑनलाइन टास्क देऊन त्याचा मोबदला देण्याचे पैशाचे आमिष दाखवून पीडितांशी व्हॉट्सअप आणि टेलिग्रामद्वारे संपर्क साधून त्यांना आमिष दाखवून पीडितांकडून पहिल्या स्तरावरील अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर करून घेत होते आरोपींकडून निष्पन्न झालेल्या विविध अकाउंट मधून जवळपास दोनशे कोटींच्या फसवणुकीचे व्यवहार झाले असून हो सर्व अकाउंट करून त्यातील मनी ट्रेलचे विश्लेषण करून फिर्यादींना पैसे परत मिळवून देण्याची प्रक्रिया सुरू आहे आरोपींकडून आतापर्यंत ऑनलाईन टास्क फ्रॉडचे सतरा गुन्हे उघडकीस आले तसेच हे गुन्हे करण्यासाठी संशयितांनी पंच्याण्णव बनावट बँक खाते उघडल्याचंही समोर आलं चिंचवड पोलिस आयुक्तालयामध्ये आमचे पोलीस आयुक्त श्री विनय कुमार चौबे सर आमचे आयुक्त संजय शिंदे सर आणि आमचे अडिशनल सी पी परदेशी सर यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट चारचे आमचे सिनियर पी आय शंकर अवताडे साहेब सायबरचे श्रिंगारे साहेब यांच्या टीमने एक इंटरस्टेट सायबर फ्रॉड करणारी गँग जी आहे ती टास्क फ्रॉड करणारी गँगला अरेस्ट करून सतरा गुन्हे डिटेक्ट करण्यात आलेले आहेत या आ, या सायबर मध्ये लोकांना किंवा सिव्हिलियन्स नागरिकांना मेसेजेसद्वारे वरती किंवा आपल्या व्हॉट्सअप वरती थोडक्या कमी पैशांमध्ये किंवा रिव्ह्यूज करण्यासाठी हॉटेल रिव्ह्यू करण्यासाठी वगैरे असे बल्क मेसेजेस ल्युरिंग मेसेजेस आपण त्यांना म्हणतो ते पाठवले जायचे त्याला बळी पडून बऱ्याच नागरिकांनी यांना या लिंक ओपन करून ते टास्क करायचा प्रयत्न केला आणि नंतर त्यांची बऱ्याच मोठ्या अमाऊंटची फसवणूक झाली पिंपरी चिंचवड आयुक्तालयामध्ये एक असे एकशे चौतीस आपल्याकडे अर्ज आलेले होते त्यापैकी सतरा गुन्हे आपण या टोळीकडनं घेण्यात आलेले डिटेक्ट करण्यात आलेले आहे या टोळी जी आहे ती वेगवेगळ्या राज्यांमध्ये जसं की राजस्थान मध्य प्रदेश गुजरात दिल्ली महाराष्ट्र वेगवेगळ्या वेग राजस्थानमध्ये वेगवेगळ्या वेग राज्यांमध्ये जाऊन हे टास्क फ्रॉडचं काम करत होते या टोळीने गेल्या दहा महिन्यामध्ये ऑलमोस्ट पंच्याण्णव म्यूल अकाउंट काढलेले आहेत आणि तीन करोडपेक्षा जास्त लोकांना या डी फ्रॉडिंग मध्ये केलेलं आहे तर ही सगळे आरोपी जे वेगवेगळे आहेत असे एकूण चौदा आरोपी याच्यामध्ये अटक करण्यात आलेले आहेत थँक्यू हे सुशिक्षित आरोपी आहेत का, काही लोक बँक मध्ये कामाला होते काही लोक म्हणजे आई आपण शेअर मध्ये वगैरे सुद्धा काम सुशिक्षित टेक्निकल बॅकग्राऊंड असलेले सायबर बद्दल माहिती असलेले आरोपी आहेत नागरिकांना मूलभूत हेच आव्हान आहे की जेव्हा असे मेसेजेस येतात तर हे सस्पिशियस मेसेजेस आहेत हे मेसेजेस आपण बघताना इमिजिएटली काहीही व्हेरीफाय न करता आपण त्या लिंक वर जाता आणि एक थोड्याशा चिटपुंजी अमाऊंटसाठी आपण ते लाईक करण्याचे काम करता जेव्हा असे मेसेजेस येतात तर कृपया आपण ते नंबर ब्लॉक करावेत किंवा तो नंबर आपण सायबर महासायबरला रिपोर्ट करावा किंवा नजिकच्या पोलीस स्टेशनला रिपोर्ट करावेत तसेच जेव्हा कोणी सुद्धा आपल्याला ओटीपी मागतं किंवा आपण आपले बँक डिटेल्स मागतात किंवा आपले आधार कार्ड डिटेल्स मागतात आपले अकाउंटमध्ये किती आप बॅलन्स आहे हे आपण अजिबात सुद्धा देऊ नये तिसरी गोष्ट की छोट कुठल्या हॉटेलचे रिव्ह्यू लाईक करण्यासाठी वगैरे पैसे देऊन असे करत असतील तर कृपया आपण त्या ह्याला बळी पडू नये व्हर्च्युअली काही अकाउंट मध्ये अमाऊंट आहे आणि ती मिळवण्यासाठी आपल्याला काही पैसे भरावे लागत आहेत असे जेव्हा आपल्याला मेसेजेस येतात तर कृपया आपण त्यांना बळी पडू नये रॉयल मीडिया न्यूज साठी विशेष प्रतिनिधी देवा भालके पिंपरी चिंचवड महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा